माझ्या माता आणि भगिनींनी त्यांना जे मतदान दिले त्या मतदानाला ते हाबाडा असं पण किती धुतल्या तांदळाचे आहेत हा विचार करणं पहिलं महत्त्वाचं. माझा सन्माननीय खासदार साहेबांना प्रश्न आहे की त्यांनी जो मतदानरूपी दान दिले आणि जो आशीर्वाद दिला जनतेने त्याला त्याला जे हाबाडा हा शब्द त्यांनी दिला आहे त्या हाबाडाचा अर्थ त्यांनी संपूर्ण जिल्ह्याला एकदा समजून सांगावा की हाबाडा म्हणतात कशाला?
राज्यात नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. धाराशिवमध्ये देखील निवडणूक पार पडली. धाराशिवमध्ये भाजपची सत्ता आली, मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आले. मात्र या निकालानंतर चर्चा आहे ती ठाकरे गट आणि भाजपमध्ये रंगलेल्या सोशल मीडियाच्या युद्धाची. भाजपनं धाराशिव शहरामध्ये खासदार ओमराजेनिंबाळकर यांना डिवचणारे बॅनर लावल्यानंतर सोशल मीडियावरती जे आहे ते ठाकरे गटाकडून देखील प्रतिहल्ले सुरू झाले. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नूतन नगरसेवक राहुल काकडे आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल? भाजपला यश मिळालं, मोठ्या प्रमाणात बॅनर लागले आणि टीका सुरू झाली ठाकरे गटाकडून.
सर्वप्रथम मी धाराशिव शहरातील जनतेचे आभार मानतो की धाराशिव शहरातील जनतेने भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश दिलं आहे आणि जे मतदानरूपी दान दिलं आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो आणि जे आमचा नगराध्यक्ष आणि 22 नगरसेवक निवडून दिल्यात ते धाराशिव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू हे जनतेला आश्वासित करतो.
भाजपकडून शहरात बॅनर लागले, खासदार ओमराजेंना डिवचल्याचा आरोप करत ठाकरे गटाने देखील सोशल मीडियावरती पाटील कुटुंबियावरती टीका करण्यास सुरू केलेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
कसं आहे माहीत आहे का, आपण किती धुतल्या तांदळाचे आहेत हा विचार करणं पहिलं महत्त्वाचं असतं. लोकसभेत जो खासदार ओमराजेंना विजय मिळाला आहे तो विजय हा बहुतांश 3,30,000 मताने मिळाला आणि लोकशाहीत मतदान हा सर्वात मोठा सण असतो आणि मतदान हे सर्वात मोठं दान आहे आजच्या लोकशाहीत. आणि हे खासदार ओमराजेंना 3,30,000चं मताधिक्य मिळालं, त्याच्या जीवावर त्यांनी जिल्हाभरात काम करणं आणि काहीतरी जिल्ह्याचा विकास करणं अपेक्षित आहे. ते सर्व सोडून ते 3,30,000चा हाबाडा कसा वाटला हाबाडा असे जे कमेंट्स करतात त्यांचे नेते कार्यकर्ते स्वतः खासदार साहेब. जिल्हाभरातील माता भगिनी असतील, थोर सगळं पुरुष असतील, ह्या सर्वांनी जे दान दिले आणि माझ्या माता आणि भगिनींनी त्यांना जे मतदान दिले त्या मतदानाला ते हाबाडा असं म्हणतात. माझा सन्माननीय खासदार साहेबांना प्रश्न आहे की त्यांनी जो मतदानरूपी दान दिले आणि जो आशीर्वाद दिला जनतेने त्याला त्याला जे हाबाडा हा शब्द त्यांनी दिला आहे त्या हाबाडाचा अर्थ त्यांनी संपूर्ण जिल्ह्याला एकदा समजून सांगावा की हाबाडा म्हणतात कशाला. आणि दुसरी गोष्ट की ज्या माता भगिनींनी त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं जिल्ह्यातल्या, हा हाबाडा म्हणून हा जिल्ह्यातल्या माता भगिनींचा अपमान नाही का? हा माझा तमाम धाराशिव जिल्ह्यातील आणि लोकसभा मतदारसंघातील जनतेला प्रश्न आहे की मतदानरूपी जे दान दिलं आहे, ज्या माता भगिनींनी मतदान केलं आहे यांना एवढी मोठी आघाडी दिली आहे त्याला हाबाडा म्हणतात. तर हा माझ्या माता भगिनींचा अपमान आहे आणि ह्या अपमानाचा निश्चितच येणाऱ्या काळात माता भगिनी निषेध तर करतीलच, पण खासदार ओमराजेंना त्यांची जागा दाखवतील.
मल्हार पाटील यांनी ही निवडणूक हातात घेतली होती, त्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घातलं होतं. त्याच मल्हार पाटलांनी खासदार ओमराजेंना आव्हान दिलं की जिल्हा परिषदचा अध्यक्ष निवडून आणा म्हणून, काय वाटतं याबद्दल?
सन्माननीय नेते मल्हारदादा यांनी भारतीय जनता पार्टीच्या ह्या निवडणुकीत सक्रियरित्या काम केलेलं आहे. तसंच सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी यात काम केलेलं आहे आणि येत्या निवडणुकीतही संपूर्ण भारतीय जनता पार्टी एक होऊन काम करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा जिल्हा परिषदेवर नक्की फडकेल.
मल्हार पाटील यांना ठाकरे गटाकडून टार्गेट केलं जाते. काल युवा सेनेच्या पदाधिकारी वाघमारे यांनी देखील मल्हार पाटील यांच्यावरती त्यांना आव्हान दिले की तुमच्या घरातली व्यक्ती सोडून, तुमची आई सोडून एक दुसरा उमेदवार द्या, मग बघू, असं आव्हान त्यांनी केलेलं आहे.
सुरुवातीला सन्माननीय ताईंनी आपल्या खासदार साहेबांना विचारावं की थोडंसं कार्यकर्त्यांकडे पण लक्ष द्यावं. जे पवनचक्कीचे विषय आहेत, सन्माननीय युवा सेनेचे आमचे मित्र यांनी जिल्हा कार्यालयात त्यांच्यावर एक आरोप केलेला आहे. त्या आरोप जर त्यांच्यावर जर खरा आहे तर, आणि MSCBत पण खूप खूप मोठे आरोप आहेत, ते त्यात त्यांनी थोडे कार्यकर्ते ॲडजस्ट करावे, एवढी विनंती ताईंनी खासदार साहेबांना केली तर भरपूर झालं.
शहरात रस्त्याची कामं थांबवण्यात आली होती, स्थगिती देण्यात आली होती, मात्र तुमची सत्ता, भाजपची सत्ता आल्यानंतर कामं परत सुरू झाली. यावर देखील टीका होते विरोधकाकडून, काय सांगाल आपण?
विरोधकांचं काम आहे टीका करणं, आमचं काम आहे काम करणं. एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला घवघवीत यश शहरातील जनतेने दिलं आहे. आम्ही कामे चालू केली आहेत आणि आम्ही कामं करत राहू, शहराचा विकास करत राहू. विरोधकांनी टीका करत राहू, पण विरोधकांनी विचार केला पाहिजे की टीका करण्यापेक्षा आपल्या शहरातील कामं सुरू झाले याचा आनंद झाला पाहिजे का दुःख झालं पाहिजे, हा जनतेनं पण विचार करावा. ह्यांना प्रत्येक वेळेस काम वर्क ऑर्डर झाली की दुःख होतं, कामं चालू झाले की दुःख होतं. याचं कारण काय? का तर ह्यांना विकास होऊ द्यायचा नाही. शहरातील जनतेला अशाच प्रकारे खड्ड्यात फिरू द्यायचे, पाय मोडू द्यायचे, कमरेचे त्रास होऊ द्यायचे आणि कुठल्याही प्रकारची ह्यांना शहरातील जनतेची काळजी नाही. कुठल्याही शहरात चांगले कामं होईल की ह्यांची पोटदुखी होते, पण असो काही अडचण नाही, आम्ही काम करत राहू. जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे.
आम्ही विकास कामं सुरू केल्यामुळे विरोधकांना पोटदुखी झालेली आहे, मात्र आम्ही विकास कामं करत राहू, जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे, असं नगरसेवक राहुल काकडे यांनी सांगितलेलं आहे. मी वैभव पारवे, MH 25 news, Dharashiv.